मंडळाची जुलैमध्ये बैठक झाली त्यावेळी ज्या संचालिका काल आल्या होत्या त्यांनी विरोध केला का संचालक मंडळ बैठकीत अहवाल आलाय ज्यांच्या सासऱ्याच्या हातामध्ये तीस बत्तीस वर्ष सत्ता होती त्यांच्या काळात एक डिबेचरची पद्धत सुरू झाली त्या त्यांच्या सुरमय नेतृत्व करता येत म्हणजे अशा योगी माणसांच्यामुळं लोकांना खरं काय खोटं काय कळतंय जाताना एक मकराची त्यांनी अशी केली की संचालक परवा लंडनला जे आले होते आमच्यावर पॅकेज आहे त्यांनी कुटुंबासहित आले ते मी काय कुटुंब निघून गेलो होतो मी किपेबाड आम्ही मातानी गेलो होतो मग झालं काय बरोबर त्याला आईला घेतलं आणि गेल्यामुळं माझी झाली अडचण आता आणि नंतर त्याला विमान उडालं आणि दुसऱ्या दिवशी यांचं वाढीवचं पत्र आम्हाला मिळालं कॅबिन आहे त्याला गेल्या वेळा सुद्धा चांगला झालाय आम्ही ज्यावेळेस सत्तेत नव्हतोच त्यावेळेस हे झालेलंच आहे आम्ही सत्तेवर आहोत ज्या माहिती होईल जेव्हा निवडणुका होतील तो भाग वेगळा आहे आता मला एक सांगा आता या वर्षभराच्या आणि दीपावळीच्या निमित्ताने संचालक मंडळाने एक चांगला निर्णय घेतला एक ऑक्टोबर पासून म्हशीला एक रुपया गाईला एक रुपया दरवाढ संस्थाना व्यवस्थापनासाठी दहा पैसे जादाचे आणि पशुखाद्यामध्ये पन्नास रुपये कपात अनुदान देण्याचं धेर केल्याबद्दल या संचालक मंडळाचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो त्याला धन्यवाद देतो कारण आता आपण बोलताना असं म्हटलं की कालचा जो मोर्चा होता तो आमच्या काळजावर खेच लागणारा मोर्चा होता त्या मोर्चाकडे तुम्ही कसं बघता आणि हा मुद्दा परत येणार नाही अशा पद्धतीची भूमिका बघा मोर्चा ज्यांनी काढला ज्यांच्या सासऱ्याच्या हातामध्ये तीस बत्तीस वर्ष सत्ता होती त्यांच्या काळात ही डिबेजची पद्धत सुरू झाली त्या नेतृत्व करतायत आणि बाकीचे जे नेतृत्व करतायत ते पाच वर्ष तिथं संचालक म्हणून होते ते पराभूत झालेले होते त्यांच्या काळातही डिमेंचर्स काढण्यात आलेले आहेत म्हणजे अशा भूर्गी माणसांच्यामुळं लोकांना खरं काय खोटं काय कळतंय मी म्हणतो की बाबा या वर्षी नफा जास्त झाला म्हणून जास्त डिबेंचर्स काढणे खरं आहे परंतु त्याबरोबर इतिहासात नव्हता तेवढा आज त्यांनी दुधाला फरक दिलेला आहे दोन रुपये पंच्याऐंशी पैसे हा कधीच आता पण दिला दूध फरक दिलेला आहे आणि डिबेज दिलेला आहे दिल आता माझं आणि बंटी पाटलांनी आज भावना व्यक्त केल्या हा मुद्दाच येऊ नये त्याच्यासाठी मुद्दा येतो सात रुपये ऐंशी पैसे त्याला टक्के व्याज द्यायचं वर्षाला त्या डिबेंचरला आणि काही वर्षाने शेअर्समध्ये रूपांतर रुपांतर झाल्यावर त्याला अकरा टक्के व्याज द्यायचं आणि आयुष्यभर त्याची जोखीम किंमत करायची त्यापेक्षा काय इन्कम टॅक्स थोडा भरायला त्याला काय द्यायचं दूध टाकायचं आणि आपल्याला डेव्हलपमेंटसाठी काही निधी निघत असेल तो काढायचा अशी पद्धत करून आपण संपवलं पाहिजे असं या मताची आम्ही आहोत आणि आज समाजावरच्या हितासाठी दरवर्षी ते समाज आता काय झालंय वाढावा दूध मिळत होता त्याला त्यामुळे त्यांची गणे दहा टक्के बारा टक्के जे वाढ देत होती म्हणजे ते दूध फरक तो आता बशा झाला आहे त्यांच्याही काय अडचण झालं मी शेतकऱ्यांची सुद्धा आज सकाळी शिष्टमंडळाची भेट घेतली त्यांनी आपले योग्य मत मते मांडली आता त्याबद्दल आम्ही काय करतो आता आता आमची एक कमिटी नेमतो मी मागा नावं सांगितली त्या कमिटीनं दोन दिन बसावं डिबेंचर घेतल्यामुळे संस्थेचा काय फायदा आणि डिबेंचर घेतल्यामुळे संघाचा काय फायदा डिबेंचर न घेतल्यामुळे यांचा काय तोटा डिबेज न घेतल्यावर संघाचा काय तोटा ही मतं मांडायची आणि सगळ्यांना पाठवायचं आणि त्यांनी सांगायचं डिबेंज घ्यावं का न घ्यावं एवढं दोन आम्हाला सांगायचं डिबेन्स याबद्दलची चर्चा सुरू होते प्रशासनातील अधिकाऱ्यांना विचारलं तर ते याच्यावर बोलायला तयार नव्हते अध्यक्ष बाहेर आहेत कुठतरी हे सगळ्यामध्ये तिरंगाई झाली आणि म्हणून कालचा प्रसंग ओढवला असं वाटत काय झालं दिरंगाई बिरिंगाई काय नाही आता वास्तविक आमचे चिरंजीव चेअरमन नवीन मुश्रीफ हे अचानकपणानं त्यांचं नाव चेअरमन पदात ठरल्यावर त्यांना आम्हाला ब्युरो पूर्ण बोलवून घ्यावं लागलं त्यांचा दौरा अर्जवळ सोडून ते आले होते मग ते हॉटेल टॅक्सी जे ते अॅडव्हान्स बुकिंग केलं होतं ते काय त्यांनी परत घेतलं नाही त्यांनी जाताना एक मकराशी त्यांनी अशी केली की अनेक संचालक परवा लंडनला जे आले होते आमच्यावर पॅकेज त्यांनी कुटुंबासाठी ते मी काय कुटुंब निवडून मी किपेबाई आम्ही माता गेलो होतो पण झालं काय बरोबर त्यांना आईला घेतलं आणि गेल्यामुळे माझी झाली अडचण आता आणि नंतर त्याचं विमान उडालं आणि दुसऱ्या दिवशी यांचं वाढीवचं पत्र आम्हाला मिळालं त्या तुम्ही दोरासा रद्द करायला हवं कारण शेतकऱ्याशिवाय आम्हाला काहीच कोणी मोठा नाही प्रशासन जुलै महिन्यामध्ये आला होता जो मोर्चा झाला त्यामध्ये कुठेतरी राजकारण आणण्याचा प्रयत्न संचालक मंडळाची जुलै मध्ये बैठक झाली त्यावेळी ज्या संचालिका काल आल्या होत्या त्यांनी विरोध केला का संचालक मंडळा बैठकीचा अहवाल आलाय याच्या नंतर मंजूर केला आणि याच्याप्रेक्षा त्यांनी विचारले होते त्यांच्याकडनं आता असं म्हटलं जाते की हो आ, हे मी हे सगळे जे संस्था प्रतिनिधी या सगळ्याला विरोध करत आहेत ते माझ्याकडे आले आणि त्यामुळे मी याचं नेतृत्व करतो त्यावेळी जुलै मध्ये का सांगितलं नाही आणि तीस वर्ष तुम्हीच लावणार ना संदर्भात भूमिका तुमच्या नांदर्भात प्रशासनाला आधीपासूनच पण त्याची टक्केवारी जास्त आहे ऐतिहासिक नफा झाला ऐतिहासिक या काटकशी कारभारामुळे वीस पैसे वाढवलच त्यानंतर नाही कपात केली दोन रुपये पंचेच्या वेळी सर्वात इतिहासात जास्त दुत्पादक आहेत तो दिलाच उत्पादकाला तो वर्ग केला त्याशिवाय हा नफा इन्कम टॅक्स बसतोय म्हणून आपण घेतला सात रुपये ऐंशी टक्के गोकुळच्या निवडणूक तोंडावर आहे आणि म्हणून हे एवढ्या मोठ्या प्रमाणात आंदोलक आणि अशा पद्धतीचे काल वक्तव्य शोंगे साहेबांनी केलं त्याच्यावरून देखील करणार नाही गोकुळच्या निवडणुकीच्या तोंडावर हे दु सगळं होते असं वाटतंय तुम्हाला आता ते तुम्ही पत्रकारांनी शोधलं पाहिजे काय यामध्ये स्पष्ट होतं काय महायुतीचा हा भाग वेगळा आहे आज आम्ही तिथं सत्तेवर आहोत आम्ही सत्तेवर आहोत ज्यावेळा माहिती होईल जेव्हा निवडणूक होतील तो, तो नहीं नहीं भाग वेगळा आहे आता मला एक सांगा बत्तीस वर्ष ज्यांच्या सासरेने नेतृत्व केलं त्यांच्या सूनबाईत त्यांनी डिबेंचरची पद्धत सुरू केली त्या नेतृत्व करतायत आहे आणि त्याच त्याप्रमाणे आणि जे संचालक पाच वर्ष होते जे पराभूत झाले त्यांनी जे डिव्हिजन पाच वर्ष दिले ते त्याचं नेतृत्व करताय त्याच्यामुळे तुम्ही आता शोध लावा लागतात डिबेटच्या संदर्भात प्रशासन आणि गोकुळचा कारभार सर्वच पातळीवर चांगला असं दिसतंय जे परंतु मग गोकुळचं संचालक आहे डिबेटला गेल्या वेळा सुद्धा झालाय आम्ही ज्या सत्तेत नऊ तो तेरा हे झालेलंच आहे तर आम्ही समजून घेतलं तर जिल्हा ती बँक आमची अडतीस कोटी इन्कम टॅक्स पडते आम्हाला याची माहिती आहे ना निवळ नफा काढायचा असेल फरक द्यावा लागेल नाही डिबेटच्या संदर्भात प्रशासन आणि संचालक वर्ग जरा कमी पडला काय त्यावेळी संचालक प्रमुख संचालक असतील किंवा प्रशासनातले अधिकारी देखील असतात त्यावेळेस ते कातडी बचाव टोकन म्हणा पशुभूषण विश्वाभाजी आणि तुम्ही येऊन هون पुढे त्याची उत्तर आहे नगरगट कथेची येते हे देव कातडी बचाव जोगरती अनुभव आहे ते आता चौदा रुपये वाढ दरवाढ इतिहासात चाळीस रुपये दर आणि आम्ही आल्यापासून चोपन्न रुपये का छप्पन रुपये दर साठ रुपये विक्री करत पण वाढ झाली विक्री जेवढी काढ झालेली शेवटी हा व्यवसाय आहे आता मुंबईच्या लोकांनी जर दिला आणि इथे वाटला काय म्हटलं जर वाटू शकतो सर काल जो मोर्चा झाला त्यात जरा पोलीस प्रशासनाचा अभाव ते सुद्धा आपल्या सभासद होते त्यांना आज बसून जर दूध बी दिला असतं त्यांचं स्वागत योजना किंवा तर आज राहिला नसतं आमचं जनावरांना साडे चार वर्षामध्ये जेवण लावलं आता तिकडे जेवण लावले

बोर मारायचे आहे मग आजच संपर्क करा गिनीज बुक भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना तसेच तुम्हाला तुमचे घर जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे